संसार सोडा असं कोणत्याही आपल्या संतांनी सांगितलेलं नाही. पुन्हा एकदा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही आश्रम सांगितले. आश्रम ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास, चार आश्रम. तीन पुरुषार्थ सांगितले, चार, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. चार चार गोष्टी सांगितल्या. योग्य वयात योग्य काम करावं. पहिला ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य म्हणजे लहान आपले मुलं शिकणारे, शिकायचं वय, शिकण्याच्या वयात शिकावंच. काय त्या काळात संन्यास घेऊ नये. जर संन्यास घेत असेल तर तो वेडा, ठीक आहे नाही, तो धर्माचं पालन करत नाही. ठरवलेले. आजकाल बघा गावात लग्नच व्हायना गावोगावी, फार मुलांचा प्रॉब्लेम. मग त्यांनी म्हणायचं का मी आता संन्यास घेतला आणि तो घेतलेला संन्यास खरा आहे का? मग तुम्हाला खायला भेटत नाही म्हणून तुम्ही उपवास धरता, हा उपवास आहे का? नाही. सारा आपल्याकडे असताना सुद्धा वैराग्य आणणं, आपल्याकडे सारं आहे, अख्खं आहे, काही कमी नाही, आणि तरी सुद्धा साधं असणं म्हणजे आपल्या आशेचा त्याग करणं, फळाचा संग सांडणे. इथं म्हटलंय फळाचा संग सोडून दे, अपेक्षा ठेवायची नाही, जे असेल ते चांगलं. ठीक आहे. जेवायला पंचपक्वान आलं उत्तम, एका दिवस उपवासी राहिलं तरी उत्तम. असं तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे, आणि मग अशी कर्म करावी असं इथं सांगितलं. आता अर्जुनाला केलेला उपदेश आपण वर्षानुवर्ष आपण ऐकतो, मग आता आपल्यात बदल करण्याची खरी गरज आहे, ठीक आहे ना? अर्जुन गेले, कृष्ण गेले, बरोबर आहे, महाभारत संपलं. आता हा केलेला उपदेश तुम्हा आम्हाला आहे. हा उपदेश केला श्रीकृष्णाने, केला अर्जुनाला. हा जो अध्याय तो कर्मयोगातला अध्याय. ज्ञानेश्वरीमध्ये तीन चार योग सांगितलेले, कर्मयोग आहे, ज्ञानयोग आहे, भक्तियोग आहे, अशा तीन भागात त्याची रचना केलेली. कर्मयोग काम करत राहा, भक्तियोग भक्ती करत राहा, ज्ञानयोग ज्ञान मिळवा, आणि हे तिन्ही योग हे एकमेकाशी संबंधित आहेत. मग आपला विषय कुठं चालू होता महाराज?
हा, फळाची आशा नाही करायची. पुन्हा विषय आला, फळाची आशा करायची नाही, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा धरायची नाही. अपेक्षा धरली की त्रास झाला. आशा फार वाईट, तुम्हाला आम्हाला म्हणजे सांगण्याची गरज नाही. ज्ञानराधा बुडाली, ज्ञानराधा बुडाली नाही, तुम्ही आम्ही बुडालो. कशामुळे बुडालो? अपेक्षा होती, आशा. आमच्यासारख्या सर्व्हिसदारांनी लोकांनी पैसे ठेवले, एस बी आय मधले काढून सरकारी बँकेतले काढून तिथे नेऊन दिले, बरोबर. कशामुळं? आशेमुळं. कोणत्याही गोष्टीची आशा केली की आपलं वाटोळं होतं. फार अपेक्षा धरायची नाही. पण अपेक्षा धरायची नाही मग काम करायचं सोडून द्यायचं का? तीन, काम करायचं सोडायचं नाही, पण जास्तीची अपेक्षा धरायची नाही. फळाचा संग. मग आपण ज्ञानेश्वरीमध्ये जेव्हा सुरुवात करतो तेव्हा हे कशामुळे सांगितलं अर्जुनाला, त्याचा एक विचार आहे. कुरुक्षेत्र आहे, कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडवांचं युद्ध सुरू व्हायची वेळ. एका बाजूला पाच पांडव आहेत, त्यांच्याबरोबर देव आहे, दुसऱ्या बाजूला कौरव आहे, अवाढव्य सेना आहे, भरपूर काही आहे त्या कौरवांकडे. आणि मग अर्जुन समोरासमोर आलाय, सर्वात मोठा योद्धा अर्जुन. आता युद्धाला सुरुवात होणार आहे आणि सुरुवात होणार तेवढ्यात अर्जुनाने आपलं गांडीव नावाचं धनुष्य खाली ठेवलं. खाली ठेवलं आणि त्याने सांगितलं कृष्णाला, माझ्याच्याने देवा लढणं होत नाही, मी म्हणले भीक मागतो, मी संन्यास घेतो, मला हे राज्य नको, इंचभर जमीन नको, काही नको, माझ्याच्याने यांना मारणं होणार नाही. का? याचं कारण त्यांनी सांगितलं, हे माझे सारे भाऊ आहेत पुढं, माझे गुरु आहे, माझे नातलगत, माझे रक्ताचे लोक ते, आणि यांना मी मारणार, हे माझ्याच्याने होणार नाही. आणि मग अर्जुनाला समजावण्यासाठी कर्मयोगाचा उपदेश भगवान कृष्णाने केला आणि त्यामधली ही दोनशे सदुसष्टाव्या क्रमांकाची होती. कर्मण्येवाधिकारस्ते माम फलेषु कदाचन. भगवान कृष्णाने सांगितले कर्म करत राहावं, फळाची अपेक्षा धरू नको. त्याच अर्थाची ही ओवी आहे, तू योगयुक्त होऊने फळाचा संग सांडूने मग अर्जुना चित्त देऊने करी कर्मे, काम करत राहायचं. आणि मग त्यांनी सांगितलं, भगवान कृष्णाने अर्जुनाला केलेला उपदेश आहे की तू बाकी सारं सोडून दे, मनातली माया ममता मोह सारं सोडून द्यायचं. आणि मग काय करायचं, तू फक्त काम करत राहा.
त्या कामाचा विचार करू नको, त्याच्या फळाचा विचार करू नको, तू फक्त करत राहा. कारण ते करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य तू केलं पाहिजे. आणि तू हे केलं तर स्वर्ग निर्माण होणार आहे. अरे हे जे समोरचे आहेत तुझ्या तुझ्या रक्ताचे जे म्हणतोस ते माणसं नाहीत, ते राक्षस आहेत, नाही का? त्यांनी काय काय त्रास दिला लोकांना, त्यांच्यामुळं काय त्रास आहे हे सर्वांना माहित आहे. आणि मग माझं ब्रीद आहे, भगवान कृष्णाचं ब्रीद असं आहे की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो तेव्हा तेव्हा मी भगवान कृष्ण इथं कोणत्या ना कोणत्या रूपाने अवतार घेतो आणि ते अधर्मी लोकांचा नाश करतो. मी तुला सांगतोय कृष्ण अर्जुना की तू हे बाकी काही करू नको, मी सांगतो तसं कर, स्वर्ग निर्माण करायचं असेल. आता बघा बऱ्याच वेळा स्वर्ग आणि नरक, स्वर्ग आणि नरक हे तुमच्या आमच्या मनावर आहे. आपण या कल्पना तर केल्या, पण स्वर्ग आणि नरक हा तुमच्या आणि माझ्या मनावर आहे. कसं काय? आता मी ऐकलं फार की स्वर्ग असतो, स्वर्गात अप्सरा असतात. मी बघितलं का? तुम्ही बघितलं का? कुणीतरी लिहिलंय याचा अर्थ हे खोटे असं मी म्हणत नाही. पण आपण ज्या समाजात जगतो, ज्या घरात जगतो, तिथं जर आपल्याला सुख नसेल तर तो स्वर्ग आहे का नरक? आपण समजा आता इथं राहतो, तुम्ही तुमच्या घरात राहता, मी माझ्या घरात राहतो, मला बिलकुल त्रास आहे, कसलंच समाधान नाही, मग माझ्या घरात स्वर्ग असेल का नरक? नरक असेल. आणि घरात समाधान असेल तर